आता सांगलीतून एक महत्त्वाची घडामोड समोर येते. संभाजी भिडे यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. कौलापूर विमानतळावर देवेंद्र फडणवीस आणि संभाजी भिडे यांची भेट झाल्याची माहिती मिळतेय. या दोघांमध्ये विमानतळावर बातचीत झाली. यावेळी संभाजी भिडेंनी देवेंद्र फडणवीसांसोबत कानगोष्टी देखील केल्या. आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सरफराज, संभाजी भिडे आणि फडणवीसांमध्ये नेमकी काय चर्चा झाली? लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सांगलीत ही भेट अर्थातच महत्त्वाची मानली जाते.
नक्कीच देवेंद्र फडणवीस आणि संभाजी भिडे यांची झालेली भेट राजकीय वर्तुळात महत्त्वाची मानली जात आहे. संजय काका पाटील भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ आज सांगलीमध्ये सभा पार पडते आणि त्यानिमित्ताने देवेंद्र फडणवीस हे सांगलीमध्ये आले असता कौलापूर विमानतळ या ठिकाणी संभाजी भिडे यांनी त्यांची भेट घेतली आहे आणि यावेळी त्यांच्या सोबत त्यांनी बातचीत देखील केली आहे.
हम्म हम्म
महत्त्वाचं म्हणजे कानामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आहेत, मात्र नेमकं त्यांनी काय सांगितलेलं आहे, काय संदेश दिलेला आहे ते मात्र समजू शकलेले नाही आहे. मात्र त्यांच्या या कानगोष्टीमुळे राजकीय वर्तुळात आता उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे.
निश्चित सरफराज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.